आपण जाणून घेणार आहोत ग्रहण 2024. 2024मध्ये एकूण किती ग्रहण लागणार आहेत, तसेच 25 मार्च रोजी असणाऱ्या ग्रहणाचा गर्भिणीवर काय परिणाम होणार आहे आणि काय काळजी घ्यावी, हे ग्रहण कधी लागणार आहे, कधी सुरू होणार आहे, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. यावर्षी 2024मध्ये 4 ग्रहण दिसणार आहेत. याची सुरुवात हिंदू पंचांगानुसार फाल्गुन मासाच्या शुक्ल पक्षामध्ये 25 मार्च या तारखेपासून होणार आहे. यावर्षीचे ग्रहण होळीच्या दिवशी दिसणार आहे. सहसा गर्भवती महिलांना प्रश्न पडतात किंवा त्या घाबरून जातात की या ग्रहणाचा माझ्या बाळावर काही परिणाम तर होणार नाही ना, या ग्रहणाचे नियम काय असतील, मग होळी कशी साजरी करावी, सुतकाचे नियम काय असू शकतात, ग्रहणाची वेळ काय असू शकते. तर हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 25 मार्चच्या दिवशी सुरू होणारे हे ग्रहण सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी 3 वाजून 2 मिनिटांनी संपणार आहे. या ग्रहणाचा भारतावर काहीही परिणाम होणार नाही, कारण हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. भारतामध्ये दिसणार नाही त्यामुळे साहजिकच गर्भिणीवर त्याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. पण गर्भवतीने या काळामध्ये काय काळजी घ्यावी किंवा काय नियम पाळावेत, तर गर्भवतीने यावेळेस बाहेर जास्त फिरू नये आणि देवाचे नामस्मरण करावे, मंत्र उच्चारण करावे, तसेच होळी साजरी करू शकतो आपण यावेळेस.